Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. हा महिना विशेषतः धन आणि समृद्धीची देवी माता लक्ष्मीला समर्पित असतो. या महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मी व्रत केले जाते, ज्याला मार्गशीर्ष महालक्ष्मी व्रत असे म्हणतात. मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी महालक्ष्मीची उपासना केल्याने घरात सुख, समृद्धी, शांती आणि धनधान्य नांदते असे मानले जाते. या दिवशी महालक्ष्मी व्रत कथा वाचून कलश आणि देवीची विधिपूर्वक पूजा केली जाते. या व्रतामध्ये नैवेद्यासाठी प्रामुख्याने लाह्या, फुटाणे आणि पुरणपोळी अर्पण करण्याची पद्धत आहे. यंदा 18 डिसेंबरला आहे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार. या महिन्यात भक्तांनी केलेले व्रत, जप, पूजा आणि दान यामुळे घरात सुख, समृद्धी आणि मानसिक शांती प्राप्त होते. मार्गशीर्ष महिन्यात 4 गुरुवारी महालक्ष्मी व्रताची मांडणी करून पूजा केली जाते. पूजेप्रमाणे याचे विसर्जन उद्यापन करण्याला देखील विधी आहे, तरच हे व्रत पूर्ण होते आणि व्रताचे पूर्ण फळ आपल्याला प्राप्त होते. आणि म्हणूनच आपण मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी व्रताचं उद्यापन हे करत असतो. आणि अशातच जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीचे व्रत करून पूजा मांडणी केली असेल तर 18 डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी आपल्याला उद्यापन हे करायचे आहे. तर हे उद्यापन कसे करायचे, उद्यापन करण्याची योग्य पद्धत कोणती आहे, त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यात 4 गुरुवारपैकी जर तुम्हाला एखाद्या गुरुवारी अडचण आली, तसेच जर तुम्हाला 18 डिसेंबरला उद्यापन करणं शक्य नसेल तर हे उद्यापन कधी करावे, कोणत्या वेळेत करावे, कोणत्या वेळेत करू नये, तसेच उद्यापन करताना कोणत्या चुका ज्या आहेत त्या आपल्याला आवर्जून टाळायच्यात, याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला मला नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पवित्र मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मी व्रत करण्याची प्रथा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी सुवासीन महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून लक्ष्मीच्या स्वरूपातील स्त्रियांचा आदर करतात आणि चौथ्या गुरुवारी देखील इतर गुरुवारप्रमाणे पूजेची व्यवस्थित मांडणी करून पूजा करायची आहे. महालक्ष्मी व्रताची कथा वाचायची आहे. संध्याकाळी देवीला नैवेद्य दाखवायचा आहे.
आणि संध्याकाळी महिलांना हळदी कुंकवाला आपल्या घरी आमंत्रण करायचे आहे, कारण त्यांना देखील देवी स्वरूपात मानून आदर करायचा आहे. सुवासिनींना देवी स्वरूप समजून त्यांची पूजा करायची आहे. त्या सुवासिनींना फुले, फळे, गजरा, महालक्ष्मी व्रताची पोथी, एखादी भेटवस्तू द्यायची आहे. ओटी भरायची आणि त्यांना भावपूर्ण नमस्कार करावा. तसेच महिलांचा उपवास असेल तर त्यांना आवर्जून दूध द्यायचं आहे किंवा अगदी तुम्ही भोजनसुद्धा देऊ शकतात. या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी कन्यापूजन देखील केले जाते. शक्य असेल तर तुम्ही कन्यापूजनसुद्धा करू शकतात. मार्गशीर्ष महिन्यामध्ये दानाला खूप महत्त्व आहे. जर तुम्ही अजूनपर्यंत आपल्याकडनं काहीही दान केलं नसेल तर मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी ब्राह्मणांना शिदा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन तुम्हाला त्यांना नमस्कार करायचा आहे. या केलेल्या दानाने आपल्याला दुप्पट पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आता जर मासिक धर्मामुळे जर तुमचा एखादा गुरुवार गेला असेल तरीसुद्धा तुम्हाला 18 डिसेंबरला म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी उद्यापन हे करायचं. आता जर तुम्हाला 18 डिसेंबरलाच मासिक धर्म असेल, तुम्हाला उद्यापन करणं शक्य नसेल तर तुमच्या घरातील इतर सदस्यांनी उद्यापन केलं तरीही चालणार आहे. आता जर काही कारणास्तव तुम्हाला 18 डिसेंबरला उद्यापन करणं शक्य नसेल, मासिक धर्म असेल, सूतक सुयर असेल तर तुम्ही पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी उद्यापन हे केलं तरीही चालणार आहे. आता बऱ्याच जणांचा प्रश्न असा येणार आहे की पौष महिन्यामध्ये कोणतंही शुभकार्य केलं जात नाही, मग आपण उद्यापन कसं करावं? तर पौष महिन्यामध्ये देवाच्या पूजा करण्याला कोणतीही अडचण नाही आहे, म्हणून तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील जे शेवटच्या गुरुवारी तुमचं उद्यापन राहिलं असेल काही कारणास्तव तर ते तुम्ही पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी आवर्जून करू शकता. आता मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी आवर्जून हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा केला जातो. तर आता आपल्याला हळदी कुंकूसाठी किती सवाशीण स्त्रियांना बोलवायचं, तर तुम्ही तुमच्या यथाशक्तीप्रमाणे 1, 3, 5, 7 कितीही सुवासीन स्त्रियांना बोलवू शकतात. त्याचबरोबर आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी आवर्जून खिरीचा नैवेद्य हा करायचा आहे, कारण देवीला खिरीचा नैवेद्य हा अतिशय प्रिय आणि जर आपण देवीला खिरीचा नैवेद्य अर्पण केला तर आपल्याला केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ हे प्राप्त होणार आहे. आता आपल्याकडनं काही कळत नकळत चुका होतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला केलेल्या व्रताचं कोणतंही शुभफळ प्राप्त होत नाही. म्हणून उद्यापन करताना सुद्धा आवर्जून आपल्याला काही चुका ज्या आहेत त्या टाळायच्या. त्यामध्ये पहिली चूक म्हणजे या दिवशी आपल्याला अस्वच्छता बिलकुल पाळायची नाही आहे. म्हणजे आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायची आहेत, घरामध्ये कुठेही कोणत्याही प्रकारची अस्वच्छता राहणार नाही याची तुम्हाला काळजीही घ्यायची आहे. तसेच तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही आहे. तुम्ही लाल, पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. तसेच या दिवशी तुम्हाला केससुद्धा धुवायचे नाही आहेत, केस कापायचे नाही आहेत, नखं कापायची नाही आहेत. तसेच गुरुवारच्या दिवशी कोणालाही पैसे देणे किंवा घेणे आवर्जून आपल्याला टाळायचं आहे. कोणालाही आपल्याला उधार पैसे द्यायचे नाही आहेत किंवा आपल्याला कोणाकडनंही या दिवशी उधार पैसेसुद्धा घ्यायचे नाही आहेत. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, अजिबात उशिरा उठायचं नाही आहे. या दिवशी आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचं भांडण, कटकटी, कलह होणार नाही याची तुम्हाला विशेष काळजीही घ्यायची. तसेच या दिवशी चुकूनही तामसी पदार्थाचं सेवन हे करायचं नाही, म्हणजे घरामध्ये पण नाही करायचं किंवा घराच्या बाहेर इतर सदस्यांनी सुद्धा करायचं नाही आहे. जर कळत नकळत आपल्या घरातील इतर सदस्यांनी बाहेर जाऊन तामसी पदार्थ म्हणजे मांस, मच्छी, मटण, मदिराचं सेवन केलं तर आपल्याला व्रताचं कोणतंही शुभ फळ प्राप्त होणार नाही. या उलट उलटे आपल्याला दोष हे लागणार आहेत. आपल्यावर माता लक्ष्मी रुष्ट होऊन आपल्या जीवनामध्ये गरिबी, दारिद्र्य हे येऊ शकतं. तसेच या दिवशी संध्याकाळी कोणालाही मीठ किंवा दूध आपल्याला द्यायचं नाही आहे, कारण मिठाला लक्ष्मी समान मानलं जातं. जर तुम्हाला मासिक धर्म असेल तर घरातील इतर सदस्याकडून उद्यापन करून घेतलं तरीही चालणार आहे. आता उद्यापन या वेळेत आपल्याला करायचे नाही आहे, कारण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी राहू काळ आहे. राहू काळामध्ये कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. तर राहू काळ हा दुपारी 1:35 प्रारंभ होईल, तो दुपारी 2:50 असणार आहे. तर या वेळेमध्ये आपल्याला चुकूनही पूजेची मांडणी करायची नाही आहे. तसेच आपल्याला उद्यापनसुद्धा करायचं नाही. जर कळत नकळत आपल्याकडनं या वेळेमध्ये उद्यापन केलं गेलं तर आपल्याला केलेल्या व्रताचं कोणतंही शुभ फळ प्राप्त होणार नाही. अतिशय महत्त्वाची अशी ही माहिती आहे, म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून अजाणतेपणे सुद्धा कोणाकडनंही कोणत्याही प्रकारच्या चुका ह्या झाल्या नाही पाहिजेत. हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.